हाय, नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरीच असणार, बरीच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो ईश्वरचरणी प्रार्थना. इथे मी बनवते बेसन पिठाचे धिरडे. तर चला, 3 तर 3.5 वाट्या मी इथं पीठ घेतलेलं आहे बेसनचं. त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला पहिले मस्त असं घोळ करून घ्यायचं आहे. पूर्णपणे जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अशा प्रकारे मस्त याला घोळ करून घ्यायचा आहे. चला, आता अशा प्रकारे घोळ तयार करून घेतला. ते मुरलं जातं तोपर्यंत आपण इथं 2 हिरव्या मिरच्या, 2-4 लसणाच्या पाकळ्या, जिरं असं मिक्सरमधून काढून घेते मी आपल्याला धिरडेमध्ये टाकण्यासाठी. तर हे असं मी मिक्सरमधून हिरव्या मिरच्या, थोडा अद्रक लसूण, जिरं मिक्सरमधून काढून घेतलेले, हे असं वाटण करून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला इथं आहे ना थोडासा हिंग टाकायचा आहे. आधी सर्वात आधी आपल्याला इथं थोडा हिंग घालायचा आहे. हिंगने ना याचा असा उग्रटपणा पण चालला जातो आणि छान मस्त टेस्ट येते. तर इतका हिंग टाकला मी इथं. त्यानंतर आपल्याला इथं थोडी हळद टाकायची आहे, म्हणजे अद्रक लसूणाची पेस्ट केलेली ना ती पण याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे आता. आणि हे पण मस्त असं मिक्स करून घोळ करून पूर्णपणे घोळ तयार करून घ्यायचा आहे. हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरचं भांडं धुवूनसुद्धा मी इथं पाणी टाकते. आणि हे धिरडे हे ना लहान मुलांना किंवा आपली तब्येत बिघडली, म्हाताऱ्या माणसांची तब्येत बिघडली तर हे करून जर दिले ना इतकं भारी आता तोंडाची चव पलटून जाते आणि खूपच छान आणि मस्त. धिरडे तर सर्वांनाच आवडतात, म्हणजे कोणाला आवडत नाही असं नाहीच आहे, पण लहान मुलांसाठी खूप पौष्टिक आहार आहे. तुम्ही टिफिनला दिले ना लहान मुलांना तरीसुद्धा चालतं.
सोबत तर टमाट्याची चटणी किंवा दही असं दिलं ना ते पण चालतं, खूप मस्त लागतात. अशा प्रकारे मी आता सर्व काही गोड आहे बघा, इतकं पातळ करायचं आहे आपल्याला, जास्त घट्ट नाही राहू द्यायचं आहे. हे एवढं पातळ आपल्याला इथं हे करायचं आहे. आपलं बॅटर मस्तपैकी तयार झालेलं आहे. आता मी आता अजून 5 मिनटं झाकून ठेवते. तर चला आता सुरुवात करूया. गॅस पेटवून मी ना हे मला वाटलं व्हिडिओ चालू आहे पण व्हिडिओ बंद होता, हे टाकताना घेतलं नाही गेलं, पण मी दुसरा तुम्हाला दाखवते, 2-3 करून दाखवणार आहे तुम्हाला. आणि याला थोडंसं तेल लावायचं आहे वरून आणि कडीने पण थोडंसं टाकायचं आहे. तर चला बघा अशा प्रकारे एकच चम्मचमध्ये बघा केवढा मोठा होऊन जातो तो. आणि जेवढा आपण पसरवतो ना तेवढा बारीक होतो तो. असं त्याला बारीकच करत जायचं. आपले डोसे तरी तुटतात पण हे अजिबात तुटत नाही. बघा किती मस्त आणि किती छान प्रकारे झालेला आहे. आता याला पण तसंच कडीने तेल टाकून द्यायचे आणि वरून पण ब्रशने तेल लावून घ्यायचे. पळीनेच टाकलेलं आहे मी थोडंसं आजूबाजू तेल, असं कडी कडीने टाकून ब्रशने थोडं वरून फिरवून द्यायचं. आणि यांना आहे ना जास्त तेल पण लागत नाही आणि खायला तर अप्रतिम खूपच. आता आपल्याला लगेच पलटून द्यायचे. हे खाली चिपकत पण नाही, खूप छान राहतात आणि मस्त तुम्ही सुद्धा बनवू शकता. एवढे भारी बनवायला तर इतकी हौस येते ना, म्हणजे तुटत नाही ताटत नाही, किती पण बनवा तुम्ही, खूप मस्त येतात. आता पलटून देते मी. बघा खूप असा अल्लड निघतो तो, अजिबात चिपकलेला राहत नाही. आता ह्या दुसऱ्या भागला सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. परत मी याला काढून घेते आता. खूप मस्त, खूपच छान आणि कलर तर बघा किती सुपर मस्त. तर चला याला काढून घेऊया आपण आता. पूर्णपणे मस्त झालेला आहे आपला डोसा बघा.
कलर छान येण्यासाठी गॅसची फ्लेम मी कम केलेली आहे, कारण की जास्त जर गॅस चालू राहिला ना मोठा तर असं चटकतात ते आणि काळे काळे दिसतात. बघा कलर सुपर. चला अजून एक बनवून दाखवते. आणि परत टिश्यू पेपरने पुसून घ्यायचा आहे तवा. असं थोडंसं पाणी शिंपडायचं आणि तवा पुसायचा टिश्यू पेपरने किंवा चांगल्या कपड्याने पुसलं तरी चालतं, खूप मस्त. बघितला ना किती सुंदर दिसतोय आणि किती मस्त, टाकायला काही त्रासच होत नाही. तर त्याला तेल लावून दिलेले मी, याला पण आता भाजी पलटून द्यायची. बघा खूप मस्त. इथं पण आपल्याला तेल लावून घ्यायचे. तर अशा प्रकारे मी सर्व काही डोसे बनवून घेते. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला लाईक कमेंट शेअर करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. तुमचा एक लाईक एक कमेंट आम्हाला इतका उत्साह देऊन जातो ना, परत नवीन काहीतरी करावंसं.